मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईची हाक दिलेली आहे. परंतु ह्या चलो मुंबईच्या हाकेला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील गावखेड्यातील मराठा समाज हा किती लाखोंच्या संख्येने जाणार आहे का जाणार नाही ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई ह्या ठिकाणी मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करणार असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातील गावखेड्यातील कानाकोपऱ्यामध्ये जाऊन चावडे बैठकीचे आयोजन करीत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पुन्हा एकदा त्याच ताकदीने मनोज जरांगे पाटील हे ह्या मराठा आरक्षण प्रश्नी त्या मैदानामध्ये उतरत असल्याचं पाहण्यास मिळत आहे आणि त्यांना भक्कमपणे साथ देण्याचं काम देखील मराठा बांधवातून आपल्याला दिसत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या ठिकाणी चावडे बैठका घेतलेल्या आहेत त्या बैठकींना सभेचं स्वरूप आल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. हजारोंच्या संख्येने ह्या बैठका पार पडल्यामुळे आता एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई ह्या ठिकाणी आमरण उपोषणासाठी महाराष्ट्रातली कानाकोपऱ्यातून गरजवंत मराठा जो आहे तो लाखोंच्या संख्येने मुंबईच्या दिशेने आल्याशिवाय राहणार नाही असं एकंदरीत चित्र आता स्पष्ट होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे, ह्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावी ह्यासह इतर मागण्यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी अनेक राजकीय नेत्यांनी देखील आता पाठबळ दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. येत्या सव्वीस ऑगस्ट रोजीच आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव जो आहे तो महाराष्ट्र मराठवाड्यातील तो एकत्र येत येताना देखील आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. कारण म मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यातील गावखेड्यातून लाखोंच्या संख्येने हा जो मराठा समाज आहे तो एकत्र येताना देखील आपल्याला आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. जशा ज्या पद्धतीने मुंबईच्या दिशेने वाटचाल सुरू होईल त्या पद्धतीने देखील मराठा समाजाची संख्या वाढताना आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. कारण महाराष्ट्रातील गावखेड्यातील सर्व गरजवंत मराठा तो जो आहे तो मुंबईच्या दिशेने निघण्यासाठी सज्ज झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील ह्याच पार्श्वभूमीवर अनेक बैठका घेत आहेत. ह्या बैठकांना देखील त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या आझाद मैदानावरील उपोषणाला सरकार कुठंतरी हलक्यात घेत आहे, परंतु सरकारच्या अंगलट ही बाजू येणार असल्याची भूमिका आता स्पष्ट होताना दिसत आहे. कारण गरजवंत मराठा जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी पुन्हा एकदा ताकदीने उभा राहत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे सरकारने जर मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या जर मान्य नाही केल्या तर पुन्हा एकदा मराठा मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आज घडीला मराठवाड्यासह महाराष्ट्रातील गावखेड्यामध्ये मराठा बांधवामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे सरकारने कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांच्या असलेल्या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण नाही तर येणाऱ्या दिव काही काळामध्ये सरकारला याचे खूप मोठे परिणाम देखील भोगावे लागतील असं देखील काही तज्ज्ञ व्यक्तीकडून व्यक्त केलं जात.